तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भगरीला छान स्वच्छ धुवून याला पंधरा मिनटं आपल्याला भिजू घालून ठेवायचं आहे, जेणेकरून ते फुगेल. आणि त्याचबरोबर मी इथे चार ते पाच सहा हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे. त्याचबरोबर कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे चार ते पाच स्वच्छ फ्रेश. आणि आपल्याला याला छान कांडून घ्यायचं आहे. तर मी इथे खलबत्त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहे. तर तुम्ही याला मिक्सरमधूनसुद्धा वाटून घेऊ शकता, तुमच्या चवीनुसार तुम्ही याला घेऊ शकता. तर खलबत्ता कांडेला हा टेस्ट वेगळीच लागते, म्हणून मी कट खलबत्त्यामध्ये कांडून घेते. तर बघा अशा प्रकारे मी कांडून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी ती एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा. तर शेंगदाणे मी पहिलेच भाजून घेतलेले होते आणि वाटून घेतलेले होते. तर बघा इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आपल्याला कढई ठेवून झाल्यानंतर थोडंसं गरम करून ह्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे कढई ठेवून दिलेली आहे, गॅस आपला चालू झालेला आहे. कढई आपली तापत आलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर भगरीला टाकता तेल घालताना आपल्याला थोडंसं जास्तच तेल घालायचं आहे, जेणेकरून भगर ही खूप टेस्टी आणि चविष्ट बनते खायसाठी. तर आपल्याला इथे भरपूर असं तेल घालून घ्यायचं आहे. बघा तेल घातल्यानंतर लग आपल्याला तेल गरम व्हायची वाट बघायची. तेल गरम झाल्यावर लगेचच आपल्याला यामध्ये थोडंसं जिरेसुद्धा घालून घ्यायचे आहे. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही जिरे टाका, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल. तर बघा आम्ही उपवासाला जिरे खातो म्हणून आम्ही जिरे टाकत आहे. तर बघा इथे मी जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहे. आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. तर जिरे तडतडायला लागलेली आहे. आता आपल्याला यामध्ये लगेचच जे आपण मिरचीची पेस्ट करून ठेवलेली आहे तीसुद्धा घालून घ्यायची आहे. तर बघा मी इथे जिरे आपले लाल लाल होत आलेले आहे. तर मी इथे पेस्ट घालून घेते. तर तुम्ही मिरचीच कापूनसुद्धा घालू शकता यामध्ये तुमच्या आवडीनुसार. तर बघा मी इथे घालून घेतलेले आहे. हे घातल्यानंतर आपल्याला लगेचच याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला आधी शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट आधी घालायचा किंवा नंतर भगर घालायची असं करायचं. पाणी अगोदर घालायचं नाही, पाणी घातल्यावर ते पूर्ण गाठा होता, म्हणून आपल्याला पहिले शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपल्याला याला थोडा वेळ फ्राय करून घ्यायचं आहे. बघा मी इथे एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि आपल्याला याला अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. बघा शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये टाकून घेतला आता आणि अशा प्रकारे परतून घेत आहे. हे परतून झाल्यावर आपल्याला यामध्ये जी भग भिजलेली भगर आहे आपली ती घालून घ्यायची आहे. भिजलेली भगर घातल्यानंतर आपल्याला याला पाच मिनटं वाफेवर होऊ द्यायचं आहे छान. तर बघा पहिले आपले शेंगदाणे जे आहे ते होत आले आहे, तर बघूया आपण. तर आपले शेंगदाणे जे आहे ते पूर्ण तेलामध्ये झालेले आहे. आता आपण यामध्ये भगर घालून घेऊया. तर भगरीतलं मी पाणी वगैरे पूर्ण जे आहे ते काढून घेतलेलं आहे, निथळून घेतलेलं आहे आणि भगर छान असे फुललेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला पंधरा मिनिट भगर जी आहे ते आपण भिजून घेऊया. तर बघा इथे भगर मी यामध्ये घालून घेतलेली आहे. भगर घातल्यानंतर आपल्याला याला पूर्ण परतवून घ्यायचं आहे. तर परतवून झाल्यानंतर छान याला तेल सुटतं. तेल सुटल्यामुळे भगरची टेस्ट एकदम बेस्ट येते. तर अशा प्रकारे तुम्ही भगर करून बघा. कोणी कोणी पाणी उकळून करतं, तशा प्रकारे केली तरी पण छान बनते, पण अशा प्रकारे करून बघा, खूप टेस्टी आणि चविष्ट भगर तयार होते. तर बघा इथे मी पूर्ण जे आहे भगर पहिले फ्राय करून घेतली आणि थोडीशी वाफेवर होऊ दिली आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला एक ग्लास इथे पाणी घालून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी घातल्यावर बघा छान अशी फुगून झालेली आहे ते भगर. तर आपल्याला यावरनं झाकण ठेवून द्यायचं आहे. त्याआधी आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेऊया. तर इथे सेंधा मीठ आपण यूज करूया. तर बघा यावर आपण झाकण ठेवून पंधरा मिनिट आपल्याला फक्त दहा पंधरा मिनिट आपल्याला फक्त याला शिजवून घ्यायचं आहे. छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे हे. बघा शिजत आलेली आहे भगर. तर मी यावर झाकण ठेवून देते आणि पंधरा मिनिट याला वाफेवर होऊ देते आणि मग पंधरा मिनिटांनी बघूया आपण भगर कशी झाली. तर बघा खूप छान असं फुगलेली आहे भगर जे आहे ते भरपूर अशी झालेली आहे, म्हणजेच भगर तयार झालेली आहे. नंतर आपण यामध्ये आता चवीनुसार मीठसुद्धा घालून घेऊया. तर मी इथे चवीनुसार मीठ घालून घेते आणि चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला याला पूर्ण जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. भगर आपली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर खूप छान अशी टेस्टी भगर तयार झालेली आहे. हे बघा. तर ज्यांना कोणाला साबुदाणा वगैरे आवडत नसेल खायला किंवा त्रास होत असेल खायला, तर तुम्ही हे भगरीचा भातसुद्धा करून खाऊ शकता उपवासाला. खूप छान आणि टेस्टी असा भगरीचा भात तयार होतो. तर बघा इथे भगरीचा भात जो आहे तो तयार झालेला आहे आणि आता आपण याला सर्व करूया. तर मी ते एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये आपण भगर जी आहे पूर्ण सर्व करूया. त्याच्याचसोबत आपण मस्त हिरवी मिरची जी आहे ते फ्राय करून घेतलेली आहे. हिरवी मिरचीसुद्धा घेऊन घेऊया आणि लिंबू आणि मीठ हे सुद्धा आपण इथे घेऊन घेऊया याच्यासोबत.
तर बघू शकता तुम्ही खूप छान अशी टेस्टी भगर झालेली आहे. तर बघा मी खूप छान अशा मिरची दोन फ्राय करून घेतलेल्या होत्या. तर आपण यामध्ये लिंबू, मीठ, मिरचीसुद्धा टाकून सर्व करूया. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आणि वरून आपण चवीनुसार थोडंसं मीठ आणि लिंबू थोडंसं मिक्स करून यावर टाकून घेऊया, जेणेकरून टेस्ट आपली जी आहे ते खूप छान लागेल भगरीची आणि मिरचीची. तर क कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनललासुद्धा भेट देत राहा. तर कशी वाटली कम रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching my video.